15 वर्षांच्या आतल्या सुमारे 17 मुलांना ओलीस ठेवणाऱ्या नाट्याचा शेवट पोलिसांनी एन्काउंटर करून केला. रोहित आर्य नावाच्या व्यक्तीनं सुमारे 17 लहान मुलांना ओलीस ठेवलं होतं. तसंच संपूर्ण खोली पेटवून देण्याची धमकी दिली होती. पवईतनं आलेल्या या बातमीनं राज्यभरात एकच खळबळ उडाली. मात्र पोलिसांनी रेस्क्यू ऑपरेशन राबवत या व्यक्तीचा एन्काउंटर करत 17 मुलांची सुखरूप सुटका केली आहे. या ओलीस नाट्यादरम्यान एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, ज्यामध्ये ही व्यक्ती मी काही दहशतवादी नाहीये, माझ्या काही साध्या मागण्या आहेत असं सांगत होता. बिल्डिंगमधनं जीवाच्या आकंतानं ओरडणारी लहान मुलं, बाहेर आपल्या मुलांचा जीव वाचवण्यासाठी धडपडणारे आई वडील आणि या लहान मुलांना एअरगनच्या रसायनांच्या साह्यानं ओलीस ठेवणारा माथेफिरू. हे नाट्य घडलंय मुंबईच्या पवई परिसरात. पोलिसांनी क्विक ऍक्शन राबवत एकीकडे माथेफिरूसोबत बोलणी सुरू ठेवली तर दुसरीकडे हुशारीनं या मुलांच्या सुटकेसाठी ऑपरेशन सुरू केलं, ज्यामुळेच सुमारे 17 मुलांचा जीव वाचलाय आणि ओलीस ठेवणाऱ्याचा थेट पोलिसांकडनं एन्काउंटर करण्यात आलाय. मुंबईतल्या पवईत हा हाय व्होल्टेज ड्रामा काय घडला, यामागे असणारा माथेफिरू नेमका कोण होता, पोलिसांनी हे ऑपरेशन का आणि कसं राबवलं, नेमकं काय झालं होतं, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुंबईच्या पवई येथील RA स्टुडिओत गेल्या 4 ते 5 दिवसांपासून शाळकरी मुलांसाठी ऑडिशन सुरू होतं. या ऑडिशनसाठी गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या ठिकाणांवरनं मुलं येत होती. दिवसभर चालणाऱ्या ऑडिशनसाठी दुपारी 2च्या दरम्यान मुलांना जेवणासाठी ब्रेक देण्यात आला आणि त्यातच रोहित आर्य या व्यक्तीनं या 17 मुलांना एका खोलीत डांबून ठेवलं. जेवणाचा ब्रेक झालाय तरी मुलं आली नाहीयेत, त्यांच्याशी संपर्क होत नाहीये म्हणून बिल्डिंग खाली थांबलेल्या काही पालकांनी चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा बिल्डिंगच्या खिडकीतनं लहान मुलं डोकावून आरडाओरडा करताना दिसायला लागली. त्यामुळेच बिल्डिंग खाली लोक गोळा झाली आणि इथंच मुलांना डांबून ठेवलंय हे लक्षात आलं. दुपारी साधारण 1:45च्या सुमारास पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला फोनवरनं सुमारे 20 ते 22 मुलांना ओलीस ठेवण्यात आले याची माहिती मिळाली. घटनेचं गांभीर्य ओळखत तात्काळ quick action force special units बोलावण्यात आले. या युनिट्सनी बिल्डिंगला घेराव घातला, संबंधित व्यक्तीसोबत बोलणी सुरू ठेवली. तोच या व्यक्तीचा एक व्हिडिओ प्रकाशित झाला. त्यामध्ये तो म्हणत होता की मी कोणी दहशतवादी नाहीये, मी पैशाची मागणी केलेली नाहीये, अनेक प्रयत्न झाले, अनेकांना भेटून झालं, 1 मे पासून उपोषण करून देखील अजून असंच होतंय, त्यामुळं मी आता तीव्र उपोषण सुरू केलं, आता पाणी सुद्धा घेणार नाही. गांभीर्य समजून घेतलं तर बरं होईल, नाही समजलं तर जय श्रीराम असं रोहित आर्यने म्हटलं. मी एकटा नाहीये, अनेक लोकांना हा प्रश्न आहे आणि त्याच्या सोल्युशनसाठी मला संवाद साधायचा आहे असं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये ओलीस ठेवणारा रोहित आर्य म्हणत होता. आता पोलिसांनी रोहित आर्य कोण याची माहिती घ्यायला सुरुवात केली. तेव्हा शिक्षण विभागासाठी त्यानं स्वच्छता मॉनिटरचा एक प्रोजेक्ट केला होता, ज्याचं सुमारे 1.5 कोटींचं नुकसान झाल्याचा तो दावा करतोय, त्याचे पैसे सरकारकडे आहेत असं त्याचं म्हणणं असल्याचं स्पष्ट झालं.
त्यानंतर पोलिसांच्या एका टीमनं फोर्सने एंट्री करण्याचा प्रयत्न केला, पण मी बिल्डिंगला आग लावेल अशी धमकी तो द्यायला लागला. याशिवाय त्याच्याकडे गन असल्याचं सुद्धा स्पष्ट झालं होतं. अशा वेळी police quick action team rescue युनिटनं समन्वय साधत या आरोपीला बोलण्यात आणि निगोसिएशन करण्यात गुंतवून ठेवलं. त्याच दरम्यान एका अधिकाऱ्यानं बाथरूमच्या खिडकीतनं फोर्स एंट्री करण्यात यश मिळवलं. आत जाताच या आरोपीच्या मुसक्या बांधण्यात आल्या आणि लगोलाग 17 लहान मुलांची सुटका करण्यात आली. या सगळ्या घडामोडींदरम्यानच रोहित आर्यनं पोलिसांच्या दिशेनं आपल्या गनमधनं फायरिंग केल्याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी सुद्धा प्रत्युत्तरादाखल केलेल्या फायरिंगमध्ये रोहित आर्य जखमी झाला. पोलिसांमार्फत मुलांची सुटका करण्यात आली आणि मुलांची सुटका झाल्यावर पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या सगळ्या घटनेसंदर्भात मीडियाला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी 1:45 पवई पोलीस स्टेशनच्या हद्दीतील महावीर बिल्डिंगमध्ये एका माणसानं काही मुलांना किडनॅप केल्याची माहिती एका व्यक्तीनं त्यांना फोनवरनं दिली. स्पेशल युनिट्स बोलावण्यात आले. सुरुवातीला पोलिसांनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याच्या मागण्या समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण ती व्यक्ती ऐकायला तयार नव्हती. मग पवई पोलीस ऑफिसर्सनी बाथरूममधनं फोर्स एंट्री करत 17 लहान मुलं, एक वयोवृद्ध व्यक्ती आणि एका सिव्हिलियनला तिथनं सोडवलं. ज्यानं किडनॅपिंग केलं होतं त्याच्याकडे एक गन आणि काही केमिकल्स सापडली असं पोलिसांनी सांगितलंय. तसंच किडनॅपिंग केलेल्या व्यक्तीचं नाव रोहित आर्य आहे. पोलीस आणखी गोष्टींचा तपास करतात असं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुलांना ऑडिशनसाठी बोलावण्यात आलं होतं आणि तिथंच त्यांना किडनॅपिंग करण्यात आलं अशी माहिती देण्यात आली. पण आता या लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्यबाबतची माहिती सुद्धा समोर यायला सुरुवात झाली आहे. रोहित आर्य हा शालेय उपक्रमासाठीचा PLC स्वच्छता मॉनिटर हा प्रकल्प चालवत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा रोहित आर्यच्या या प्रकल्पावरनं त्याचं कौतुक केलं होतं. दीपक केसरकर शालेय मंत्री असताना त्यांच्या निवासस्थानाबाहेर रोहितने उपोषण केलं होतं. PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाचे पैसे थकवल्याचा आरोप यावेळी त्याने केला होता. रोहितने एक Facebook पोस्ट केलेली, त्यात त्याचं म्हणणं होतं की शालेय विभागाकडनं आपल्याला एका कामासाठी 2 कोटी रुपये मिळणार होते, पण ते अद्याप मिळालेले नाहीयेत. त्याशिवाय ज्या शाळा स्वच्छ आहेत त्यांना कमी गुण दिले गेले आणि ज्या शाळा राजकीय नेत्यांच्या अधिकाराखाली येतात त्यांना जास्त गुण दिले गेले असा आरोप त्याने केलेला होता. यासाठीच रोहितनं दीपक केसरकरांच्या निवासस्थानाबाहेर उपोषण केलं होतं. आता रोहित आर्यचा हा इतिहास समोर आल्यावर माजी मंत्री दीपक केसरकरांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले. रोहित आर्य हे स्वच्छता मॉनिटर नावाची एक स्कीम चालवायचे. त्यानंतर राज्य सरकारच्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्येही त्याचा सहभाग होता. त्या संदर्भात त्यांनी मुलांकडनं डायरेक्ट फीस आणि काही पैसे वसूल केले असं समोर आलं होतं. पण त्यावेळी आपण असं काही केलं नसल्याचं रोहितनं सांगितलं होतं. मी जेव्हा शिक्षण मंत्री होतो तेव्हा मी त्यांना स्वतः पैसे दिलेले. सरकारचं जे काही पेमेंट असतं त्याला सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात, म्हणून मला रोहित आर्य यांच्या आरोपात काही तथ्य वाटत नाही.
शासनाकडे असलेले कुठलेही पैसे बुडत नाहीत. या संदर्भात त्यांनी सगळी कागदपत्र दाखवावी अशी भूमिका केसरकरांनी मांडली. त्यामुळं आता पोलिसांच्या चौकशीत याबाबत कोणती अधिकची माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास तरी तब्बल 17 लहान मुलांना किडनॅप करून त्यांना ओलीस ठेवणाऱ्या या संपूर्ण थरार नाट्याचा शेवट पोलिसांनी एन्काउंटर करून केल्यानं पोलिसांचं सध्या सोशल मीडियावरती कौतुक होताना दिसतंय. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.